ऐका दोस्तानो, माय बापाची कहाणी. ऐका ऐका दोस्तानो, माय बापाची कहाणी. बाप नारळी खोबर, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. बाप शेत करी माझा, करी शेत हिरवगार. बाप शेत करी माझा, करी शेत हिरवगार. माय हरीन काळीज पिक जपतिया फार. माय हरीन काळीज पिक जपतिया फार. बाप शेताचा हो धनी, बाप शेताचा हो धनी, माय धन्याची हो राणी. माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. शिवचरित्रामधून धडा घ्या. शेवटपर्यंत आपल्या आईबापांचा सांभाळ करा. गडावरती थया थया नाचून स्वराज्याचा झेंडा आटके पार लावणारा छत्रपती शिवरायांचा मावळा आज कुठल्या तरी दीड दमडीच्या पक्षाचा झेंडा हातामध्ये घेऊन रस्त्यावरती थया थया नाचायला लागलेला आहे.